लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्राला अवर्ग दर्जा, विकासाच्या दिशेने मोठे पाऊल. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला अखेर अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला आहे. या निर्णयामुळे त्र्यंबकेश्वरच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय निधी मिळण्याचा मार्ग सुकर झाला आहे. इतके महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असूनही त्याला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला नव्हता. नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अधिकारी जलज शर्मा आणि त्र्यंबक नगर परिषदच्या मुख्य अधिकारी डॉक्टर श्रिया देवचक्के यांनी या प्रस्तावावर काम सुरू केलं. नगर परिषदचे अभियंता स्वप्नील काकड आणि इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मदतीने जानेवारी महिन्यात नगर विकास विभाग 2 यांच्याकडे अवर्ग तीर्थक्षेत्र दर्जासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला. हा प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठवण्यात आला. यावर तातडीनं कार्यवाही करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रस्तावाला मंजुरी दिली. या निर्णयामध्ये त्र्यंबकेश्वरचे प्रतिष्ठित नागरिक व पुरोहित मयूर थेटे यांचंही मोठं योगदान राहिलं आहे. मुख्य अधिकारी डॉक्टर देवचक्के यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नामुळे त्र्यंबकेश्वरच्या विकासाचे नवे दार खुले झाले आहे. याबाबत अधिक माहिती त्र्यंबकेश्वरचे प्रतिष्ठित नागरिक व पुरोहित मयूर थेटे यांनी दिली.
म्हणजे आता काय सांगाल, त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्राला अ वर्गाचा दर्जा मिळाला आहे. मुख्याधिकारी देवचके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण देखील वेळोवेळी प्रयत्न केले आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी मयूर थेटे, त्र्यंबकेश्वर तीर्थपुरोहित. प्रयागराजचा जो आता आपण कुंभ पाहिला, त्या कुंभाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातही त्याच तोडीने व्यवस्था व्हावी याकरता सर्वतोपरी महाराष्ट्र शासन प्रयत्न करीतच आहे आणि त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून त्र्यंबकेश्वरला नगरपालिकेला अवर्ग हा दर्जा प्राप्त झालेला आहे. यामुळे त्र्यंबकेश्वर नगरपालिका ही स्वतःच्या एका व्यवस्थेमध्ये या कुंभमेळ्यामध्ये आपला प्रतिसाद जो आहे तो देत राहणार आहे. या आलेल्या अवर्गाच्या दर्जानी त्र्यंबकेश्वरमध्ये जो काही निधी येणार आहे त्या निधीने त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा करण्यामध्ये नगरपालिकेला एक आर्थिक पाठबळ भेटणार आहे. तर झालेल्या अवर्ग नगरपालिकेला महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नगरविकासची सगळी टीम, या सगळ्यांचे त्र्यंबकेश्वरचा एक नागरिक म्हणून मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि
आज देखील मंत्री गिरीशजी महाजन या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते इथे पूजा संपन्न झाली. इथे महत्त्वपूर्ण मीटिंग संपन्न होणार आहे. काय सांगा?
आता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपल्याकडे दिवस कमी राहिलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या स्तरावरती आता या सगळ्या गोष्टी सुरुवात झालेल्या आहे आणि आज त्र्यंबकराजाचे आशीर्वाद घेऊन माननीय गिरीशजी महाजन कुंभमेळा मंत्री यांनी सुद्धा त्र्यंबकेश्वरचे आशीर्वाद घेऊन आज कुंभमेळ्याच्या कामाला एक स्थायी रीतीने सुरुवात केलेली आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.